हे कलकत्ता येथील विख्यात असं प्रख्यात असं दत्त मंदिर, त्याचा पाया 80 फूट खोल आहे आणि मशीननं कॉलम उभे केलेले आहेत. असं हे भव्य दिव्य मंदिर विश्व चैतन्य सद्गुरू नारायण महाराज यांच्या कृपेनं हे भव्य मंदिर साकारलेलं आहे. चरणी ठेवी तो माता, तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा नारायणा, चरणी ठेवी तो माता, सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा स्वामी नारायणा नारायणा, चरणी ठेवी तो माथा, तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिना. आतील आवार, पलीकडील प्रवेशद्वार आणि हे विस्तीर्ण असं दत्त. ह्या बाजूचा हा आवार. सुख करता, अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे. हा मागील बाजूचा आवार आणि हे विस्तीर्ण असं दत्तधाम मंदिर. अण्णांनी उभारलेल्या चार धामापैकी एक विशाल महाकाय असं हे दत्तधाम, यातील आतील मूर्ती आणि हे मंदिर जगातील एक महान आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे. खाली तळघर आहे, 80 फूट खोल कॉलम करून या भागात पाया लागत नाही. त्यामुळं अण्णांनी हे मंदिर, अण्णांचं हे महान स्वप्न जगाच्या कल्याणासाठी, भाविक भक्तांसाठी हे मंदिर अण्णांनी उभारून ठेवलेलं आहे. यातील पडवी. हे भाविक असं हे भव्य दिव्य मंदिर अण्णांनी दत्तधाम अर्थात दत्त मंदिर कलकत्ता. ह्या व्हिडिओमध्ये एकाच बाजूचे फोटो आहेत, पलीकडील अर्धी बाजू तशीच बाकी आहे. तरी अति भव्य दिव्य असे मंदिर विश्वचैतन्य अण्णा महाराजांनी उभारलेले एक धाम चारी धामापैकी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. Datta Datta ऐसे लागले ध्यान, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री दत्त जय गुरुदेव दत्त, जय श्री नारायण, जय नारायण, जय जय नारायण, नारायण. श्री